नमस्कार मंडळी, लाल भोपळा घरात आल्यानंतर त्या भोपळ्याचं करायचं काय हा प्रश्न तर सगळ्यांनाच पडतो आणि बहुतेक सगळेजण त्याच्या पुऱ्याच बनवतात. आमच्या साहेबांचं सध्या डाएट चालू आहे, तर मला सक्त वॉर्निंग, आता तेलकट काही घरात बनवू नकोस. हा भोपळा तर कारणी लागायलाच पाहिजे की नाही. मग मी भोपळ्याच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी केल्या आणि कुकरमध्ये मी या शिजवून घेतला. पाच सहा शिट्ट्या दिल्या कुकरला, छान असा आपला भोपळा हा शिजून घेतला. भोपळा छान शिजतो, किसायची झंझट राहत नाही आणि हातही दुखत नाही. परातीत काढून घेतला थंड होण्यासाठी. थंड झालाय, आता चमच्याने याचा सगळा गर काढून घेते. अगदी अलगद हा गर निघतो, जास्त वेळ पण नाही लागत बरं का. माझी आजीसुद्धा अशाच पद्धतीने भोपळा शिजवायची आणि याचा असा गर काढून घ्यायची. म्हटलं तीच पद्धत बघूया आपण करून. हा भोपळा मला वानोळा भेटला होता. याचं वजन काही माहीत नाही, पण अंदाजे अर्धा किलो आहे. तर अर्धा किलो मी याच्यामध्ये गूळ असा बारीक कापून घेतला आहे, तो घातला आणि स्मॅशरच्या साह्याने असा चांगला स्मॅश करून घेतला. छान स्मॅश झाला, पटकन होतो बरं का. आणि ह्या गुळाला पाणीसुद्धा सुटलं आहे. आता पाणी सुटलं आहे, पण ह्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे आणि थोडंसं मी जायफळ यामध्ये किसून घेते आहे. असंच किसणीने घेते किसून. जायफळ आणि वेलची घातल्यामुळे आपण जो आता पदार्थ बनवणार आहे त्याला छान चव लागते. आता हे पीठ घेतलं आहे मी, एक वाडगं भरून घेतलं आहे. आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. पीठ मळताना एकदम सगळं काही घालायचं नाही, अंदाजे आपल्याला जेवढं लागेल तेवढं याच्यामध्ये मुरेल तेवढं पीठ घालून हे मळून घ्यायचं आहे. हे पीठ मळण्यासाठी आपण येथे पाणी अजिबातही वापरणार नाही आहे. एवढ्याच ह्या गुळाच्या पाण्यामध्येच हे पीठ आपण मळून घेणार आहोत. आणि आपण येथे पाणी नाही वापरणार, तो जो पदार्थ आपण तयार करणार आहे अगदी तो तीन ते चार दिवस छान राहतो, अजिबात खराब होत नाही. अगदी तुम्ही प्रवासात जरी तुम्ही हा पदार्थ घेऊन गेले तर मस्त हा पदार्थ राहतो, अगदी तीन ते चार दिवस आपण तो खाऊ शकतो. आता पीठ तयार करून झालं आहे, थोडंसं असं थोडंसं पातळच हे पीठ तयार केलेलं आहे. आता एक पोलपाट घेतलं, त्यावरती प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे आणि पिठाचा गोळा घेऊन थोडंसं तेल लावलं आहे मी प्लॅस्टिकच्या कागदाला आणि छान असं मी याचं थालीपीठ थापून घेणार आहे. शक्यतो आपण हे थालीपीठ थापतानासुद्धा पाणी नाही लावायचं, तेलाचाच हात लावायचा. जर पीठ जर हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि परत असं छान असं थापून घ्यायचं. प्लॅस्टिकच्या कागदामुळे शक्यतो नाहीच चिटकत. थालीपीठ आपलं थापून झालं आहे. आता हे भाजून घेऊया. तर भाजण्यासाठी मी तवा ठेवला आहे गॅसवर गरम करायला. थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि हे थालीपीठ यावर घालून घेतलं. हे थालीपीठ आपल्याला दोन्ही बाजूनी छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. अगदी थोडं थोडं तेल मी घातलं आहे यावरती.
भोपळ्यापासून बनवलेली पुरी जर तुम्हाला खायची नसेल, ती तेलकट असते, तर अशा पद्धतीचं हे थालीपीठ तुम्ही बनवू शकता भोपळ्यापासून. अगदी मस्त तयार होतं, छान लागतं चवीला. यामध्ये आपण गूळ, वेलची, जायफळ घातल्यामुळे याचा स्वाद इतका सुंदर लागतो आणि हे प्रवासासाठी सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. खूप दिवस टिकतं आणि याबरोबर तुम्ही लसूण चटणी, शेंगदाणे चटणी खाल्ली तर खूपच चवीला छान लागतं. तर हे असं थालीपीठ आपलं भोपळ्याचं तयार झालं आहे. तर ही तुम्हाला रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करा. तर आपण पुन्हा भेटणार आहे अशीच मस्तपैकी रेसिपी घेऊन पुढच्या वेळेस. तोपर्यंत बाय बाय.